नमस्कार, नर्मदे हर. श्री फोदल्या गारद्या पावरा संस्थापित आपला जो नर्मद्या पावरा रेवा सेवाश्रम आहे त्याच्या नवीन बांधकामाला सुरुवात आपण आता करतोय. चल चल पोरद्या, चल पांजी, चल रेवा, चल रेवा माय. हे बघा, इथे आपण आता आपल्या नवीन शाळेचं, नवीन आश्रमशाळेचं, परिक्रमावासींच्या आश्रमाचं आणि निवासस्थानाचं उद्घाटन करतोय. उर्द्या गावातले मिस्त्री त्यासाठी आलेले आहेत. हा पहिला दगड व्यवस्थित काटकोणामध्ये माप घेऊन आपण लावलेला आहे. गणेश दादांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं काम चालू आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
पांजू ये पुढं, ये बाळा. हे सगळे मिस्त्री आहेत आपले. नवी जोड आहे एक वेगळे. 2 दिवसात इंदलचा सण आपण साजरा करणार आहे, त्यासाठी ढोल बनवण्याचं काम एका बाजूला चालू आहे. आपण बघू शकताय की ढोलासाठी लागणारं जे कातडी, ही कातडी कमवण्याचं काम इथं चाललं आहे. भाईदास सत्तरसिंग यांच्या मार्गदर्शनाखाली ही ढोलाची कातडी आपण आता कमवतोय. कोण नाही? आपणच सर.
बोकरीन से कोई नहीं तो ढोरन जाणार.
नाही नाही, बोकरीनच सर. बांबूची अशी रिंग त्यासाठी बनवली. इकडं आता आपण उद्घाटन करूया शाळेचं. त्यासाठी लागणारे दगड आणलेले आहेत घडवून, विटा इथं जागेवरती आपण पाडलेल्या आहेत. आणि आता मुख्य मिस्त्रींची पूजा करून आपण बांधकाम सुरू करतोय. नर्मदे हर.
ये फोड देना तर नाही.
मेला काढतो.
नर्मदे
नर्मदे हर. तुला काढते काय, मला काढते. नर्मदे हर.
दुवड्यातून आला होता हा.
ऊपर दिदे है ना.
नारळ वाढवून आपण पहिली कोनशिला शाळेची लावलेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. पाच तत्वांच्या पाच उदबत्त्या इथं लावल्या जातात. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या सगळ्यांना आवाहन केलं जातं. त्याचबरोबर इथं असलेले महत्त्वाचे देव स्थानदेवता आई शेणारी, हा जो डोंगर आहे इकडं आई बुग्यारी, हिचं नाव काय? आई कात्राबाई, कात्राबाई, सेनारी, बुगारी आणि आई भुवणी. ही मागचे आई भुवणी. या सगळ्यांच्या साक्षीने हे बांधकाम आपण आता सुरू करतोय. पोदलावांचे सुपुत्र गणेशदादा, सुरेशदादा, डेमसिंग, बिसन काय बिसन असे सगळे आहेत. प्रज्ञेश, दिनेश पावरा. नर्मद्यार काय रे? ललिता आहे, लावी आहे, आपली सगळ्यांची माहिती असलेली. हा एक नवीन मुलगा आपल्याला दिसतो, हा विक्रम, पोदलावांचा नातू. मारे बिसन. इथे हाताने माप घ्यायची पद्धत आहे. गणित दादा, माप किती आपल्या ह्याचं हाताचं? ह्याचं 40 हात है ना? असं 40 हात लांबी आणि रुंदी 20 हात रुंदी. असं हे सगळं खेळ आहे. 20 हाताची रुंदी आणि 40 हात लांबी असा आपला आश्रम लवकर जातो इथे उभा राहतोय. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आश्रम बघायला सगळ्यांनी नक्की यायचं, भाबरी धावडीपाडा इथं.